महंत रामगिरी याने मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी केलेल्या अपशब्दाबद्दल त्याला त्वरित अटक करा. कोलकाता येथील महिला डॉक्टरांवर केलेल्या अत्याचारातील नराधमांना फाशीची शिक्षा द्या. बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर केलेल्या अत्याचारातील नराधमांना फाशी द्या. या मागण्यासाठी मोहोळ येथील मुस्लिम समाजाने निषेध नोंदवत मूक मोर्चा काढून तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले. भारत देश व राज्य छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर आंबेडकर, डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या पुरोगामी विचाराने चालत असून दोन्ही समाजात एकोप्याचे वातावरण आहे. मात्र महंत रामगिरी याने दोन समाजात तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करून जातीय सलोखा संपवण्याचा त्याचा प्रयत्न आहे. अशा अराजकता माजविणाऱ्यावर त्वरित कडक कारवाई करावी. तसेच कोलकाता येथील डॉक्टरांवरील अत्याचार व बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवरील नराधमांनी केलेल्या अत्याचाराची गंभीर दखल घेऊन त्यांच्यावर त्वरित कडक कारवाई करावी असे निवेदनात नमूद केले आहे. मोहोळ येथील मेहबूब सुबानी दर्ग्यापासून मूक मोर्चास प्रारंभ झाला. शहरातील मुख्य मार्गावरून हा मोर्चा तहसील कार्यालय आवारात आला. त्या ठिकाणी शिवसेनेचे काका देशमुख, बिलाल शेख यांनी मनोगते व्यक्त केली. निवेदनावर बिलाल शेख, जिब्राईल शेख, अनीस कुरेशी, इलियास शेख, रिजवान शेख यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज मोहोळ या ठिकाणी मुस्लिम समाज व इतर समाजाची लोक सगळी मिळून या ठिकाणी एक जाहीर निषेध मूक मोर्चा काढण्यात आला. विषय असा आहे की महंत रामगिरी महाराज यांनी नाशिक येथे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या चरित्र्यावर त्यांनी अपशब्द वापरून मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्या. तसेच कलकत्ता येथील महिला डॉक्टर वर झालेले अत्याचार, तसेच बदलापूर बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर यांच्यावर झालेले बलात्कार याविषयी आम्ही तिन्ही विषय घेऊन आज मोहोळ तहसीलदार यांना एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनात असं म्हटलं आम्ही, आमचं म्हणणं आहे की सदरू हे जे काही वक्तव्य करणारे महंत रामगिरी महाराज तसेच ही डॉक्टर महिलावर जे अत्याचार केले नराधम आणि बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर जे काय बलात्कार करणारे नराधम आहे यांना त्वरित फाशीची शिक्षा द्यावी आणि महंत रामगिरी महाराज यांच्यावर कठोर आणि त्यांना सहकार्य करणारे सहकार्य जी कोणी करतील त्यांना त्याच्यावर कठोर कारवाई करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आले यावी असे म्हणून आज आम्ही या ठिकाणी मुस्लिम गोवा शहर तसेच तालुका यांच्या वतीने एक मूक मोर्चा, जाहीर मोर्चा मोठ्या प्रमाणात आम्ही या ठिकाणी काढून तहसीलदार यांना आम्ही आमच्या किती काही मागण्या आहेत त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे.